काल Champions Trophy दोन हजार पंचवीस सामना पा फायनलचा सामना पार पाडला आणि हा पण हा सामना पार पाडण्यापूर्वी मित्रांनो, आपण जर टीम इंडियाचा प्रवास पाहिला तर टीम इंडियाचा आपल्या आपल्या टीम इंडियाचा कॅप्टन होता रोहित शर्मा आणि जेव्हा जेव्हा रोहित शर्मा टॉस ओढला उडवला तेव्हा तेव्हा कुठेतरी रोहित शर्मा टॉस हारत होता आणि रोहित शर्माबरोबरच आपली टीम इंडियासुद्धा टॉस हारत होती. आणि कालसुद्धा असंच काहीतरी घडलं, टॉस उडला आणि रोहित शर्मासोबतच आपली टीम इंडिया टॉस हारली टॉस हारली आणि त्यानंतर न्यूझीलंडने बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला आणि बॅटिंग करत असताना न्यूझीलंडने दोनशे एक्कावन्न धावांचा डोंगर उभा केला आणि त्या धावांचा पाठलाग करत असताना टीम इंडिया टीम इंडिया आणि टीम इंडियाचा कॅप्टन रोहित शर्मा आणि त्याच्यासोबत गिल पिचवरती उतरले आणि पिचवरती बॅटिंग करत असताना रोहित शर्मा हाणून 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 खेळत होता तर गिल टिकून खेळण्याचा प्रयत्न करत होता, पण कुठेतरी गिलचा प्रयत्न हा अयशस्वी ठरला आणि गिल लवकर लवकरच आऊट झाला आणि रोहित शर्मा खेळतच होता. रोहित शर्माने काल अठ्ठ्याहत्तर धावा केल्या आणि त्यानंतर गिल आऊट झाल्यानंतर उतरला किंग कोहली, टीम इंडियाचा किंग कोहली. आणि किंग कोहलीकडून संपूर्णच भारताला खूप अपेक्षा होत्या, पण कुठेतरी काल किंग कोहलीचा दिवस नव्हता असं म्हण म्हटलं तर चालेल. कोहली एक फक्त एक धाव धावा क एकच रन करू शक शकला आणि एक रनावरती आऊट झाला. त्यानंतर उतरला श्रेयस अय्यर आणि श्रेयस अय्यरने टीम इंडिया हार कुठेतरी बॅकफुटला जात असताना टीम इंडियाला टिकून ठेवण्याचा प्रयत्न केला. रे श्रेयस अय्यरने सुद्धा काल अठ्ठेचाळीस धावा केल्या आणि त्यानंतर आला के राहुल. मित्रांनो, जर आपण टीम इंडियाचा इतिहास पाहिला तर टीम इंडियाचा फक्त एकच फिनिशर होता, त्याच्यासारखा फिनिशर पुन्हा होऊ शकतच नाही शकत नाही, धोनी, एम एस धोनी. पण काल फिनिशरची भूमिका बजावली के राहुलने आणि फिनिशरमध्ये चांगलीच के राहुलने बॅटिंग केली आणि टीम इंडिया बॅकफुटला जात असताना कुठेतरी टीम इंडियाला टिकून ठेवण्याचा प्रयत्न केला आणि आणि शेवटी जडेजाने चौकार हाणून भारताला विजय मिळवून दिला. तर होय मित्रांनो, काल भारत भारत देशाने चॅम्पियन्स ट्रॉफीची ट्रॉफ ट्रॉफी दोन हजार पंचवीसची ट्रॉफी उचलली आणि टीम इंडिया पुन्हा एकदा टीम भारतात पुन्हा एकदा तोच जल्लोष साजरा करण्यात आला. तर टीम इंडियाचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, टीम इंडिया नक्की काल कोणामुळे जिंकली? काल सगळेच चांगले खेळले तरीसुद्धा तुम्हाला काय वाटतं या टीम टीम इंडियाच्या जिंक जिंकण्याबद्दल तुम तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा. चाल मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.